ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज अध्यक्ष दोषी आहे अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतो मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तरी नाना भाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. अध्यक्षांचा आहे. स्थगन प्रस्तावाची सूचना आज प्राप्त झालेले सगळ्या स्थगन सूचना मी दलालनाथ अनुमती नाकारलेली आहे. बघा आपलं ठरलेलं बीएससी मध्ये कामकाज चालवताना आपण कुठची अनियमितता करून द्यायची नाही त्यामुळे आता मी नाकारल्यानंतर ही प्रथा प्रत्येक वेळेला दोन मिनिटं बोला दोन मिनिटं बोला हे चालणार नाही जर का एखादा विषय खरोखर सगळ्यांसाठी योग्य असेल तर मी परवानगी देईन आता पुढे जाऊया आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय बनसोडे माझी मंत्री विधानसभा सदस्य व या सभागृहाचे सन्मान्य युवा आमदार कुठे गेले अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस आहे सभागृहाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो चला घ्या पुढे कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही बोला बोला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या सदनातले सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धती वक्तव्य अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज याच्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महाराज तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीचं आहे हे चुकीचं आहे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही काय करताय काय योग्य नाही हे काय योग्य नाही हे योग्य नाही हे योग्य नाही बरोबर नाही बरोबर नाही

हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार तुम्ही खर तर तुमच्याकडनं ही अपेक्षा मुळीच नव्हती नाही ना बसा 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 अध्यक्ष उ... अध्यक्ष उ... बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे खर तर नाना तर पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे नाना भाऊ माला माला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका आपण जागेवर बसा अथवा सभागृहाच नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्ष ज्या अंगावर धावून जायचं ही पद्धत योग्य नाही अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष महोदय भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नाना भाऊनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष काय काय चाललंय चाललंय तुम्ही खाली आहे तुम्ही खाली बसा सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे चला पुढे घ्या पुढे घ्या चला पुढे घ्या अध्यक्ष महोदय मी आपल्या मार्फत अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं सभागृहाचं आदरणीय मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचं चला बस योग्य नाही चला अध्यक्ष महोदय गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीड मध्ये घडलेलं आहे आणि हे बीडमधले कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे दोघांच्या विरोधात पॉस्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे जात जातात बाहेर चालले बोला बोला झालं बाहेर गेलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं मी आपल्या मार्फत सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा जाईल अशा प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे गुरु आणि शिष्यावरचा एकमेकाचा विश्वास संपून जाईल अशा, अशा प्रकारची या नात्याला अतिशय बाधा आणणारं कृत्य काही लोकांकडून घडलं